आज मी बनवणार आहे एकदम क्रिस्पी, मसालेदार आणि रसाळ बांगडा फिश फ्राय. ह्या रेसिपीत मी दाखवणार आहे प्रत्येक स्टेप, बाहेरून कुरकुरीत आणि आतून रसाळ अगदी मस्त पारंपरिक फिश फ्राय कशी बनवायची ह्यासाठी. चला तर फटाफट रेसिपी बघूया. सगळ्यात आधी ना तर मासे आपण साफ करून घेणार आहोत आणि मध्ये त्याला चीर मारून घ्यायचंय, म्हणजे मसाले जे आहेत ना छान आतपर्यंत मुरतात, त्याला मॅरिनेट करत ठेवल्यावर छान आतपर्यंत मुरतील आणि मस्त असं रसरशीत आणि रसाळ आपली bangda fish fry बनून तयार होते. आता इथे छान दोन्ही बांगड्यांना मी मध्ये काप मारून ठेवलेला आहे आणि आता ह्याला आपण मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. मॅरिनेशनसाठी जो आपल्याला मसाला लागणार आहे त्यासाठी आपण सगळ्यात आधी घेतलेला आहे अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा घरगुती लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट आणि 1 ते 2 चमचे कोकमाचा आगळ आहे. कोकमाचा आगळ जर तुमच्याकडे नसेल तर ह्याऐवजी तुम्ही लिंबूही घेऊ शकता. आता छान मसाला आपण मिक्स करून घ्यायचा आहे आणि हा मसाला छान आता आपण बांगड्याला मळून घेणार आहोत. छान जे आपण चीर भरलेली आहे ना, चीर टाकलेली आहे, त्या चिरात आपण मसाला चांगला भरवणार आहोत आणि मस्त असं सगळीकडून छान मसाला चोळून घ्यायचा आहे. आणि माशाला ना ह्यानी खूप छान फ्लेवर येतो. अगदी बेसिक मसाले आहेत आपले, वेगळं काही तामझाम अजिबात नाहीये. बेसिक आपले मसाले आहेत, त्यांनी ही फिश ना अगदी मस्त बनून तयार होते. आता दोन्ही बांगड्यांना मी छान असं फिश ला मसाला लावून घेतलेला आहे. आता ह्याला ना आपण मॅरिनेट करत साधारणतः अर्धा ते पाऊण तास तुम्ही ठेवू शकता. अगदीच कमी वेळ असेल तर निदान 10-15 मिनिटं तरी तुम्ही मॅरिनेट करून ठेवलंच पाहिजे. मसाला खूप छान मुरला ना की माशाला टेस्ट अगदी दुप्पट होऊन जाते. आता ह्याला साधारणतः जर जास्त वेळ तुम्हाला ठेवायचा असेल तर फ्रीजमध्ये ठेवा मॅरिनेट करत, किंवा अर्धा तास जर ठेवत असाल तर बाहेर ठेवलं तरी चालतंय. आता हे अर्धा तास मी ना बाहेरच फ्रीजच्या बाहेरच ठेवलं होतं मॅरिनेट करत. आता ह्यात मी घेते 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ आणि 2 ते 3 चमचे रवा आहे आणि त्याचबरोबर थोडीशी आहे कश्मीरी लाल मिरची कलरसाठी आणि थोडंसं हवं तर मीठही घालू शकता, पण मी ह्यात नाही ॲडिशनल अजून मीठ टाकत आहे. आता ना दोन्ही साईडनी छान बांगड्याला आपण कोटिंग करून घ्यायची आहे. बघू शकता सगळीकडून छान आपल्या रव्याची कोटिंग मस्त झालेली आहे. इथे 2 लसणीच्या पाकळ्या आहेत ना ठेचून घेतल्यात मी. आता तेल गरम करत ठेवायचं. इथे तेल मी आहे ना शेंगदाण्याचं वापरतेय, तुम्हाला जर नॉर्मल कोणतं तेल वापरायचं तेही वापरू शकता, पण ह्या शेंगदाण्याच्या तेलाने ना खूप छान फ्लेवर येतो. आता लसूण ठेचलेली आहे ती टाकायची आहे आणि आपले बांगडे जे आहेत मॅरिनेट केलेले ते टाकायचे आहेत. आता लसूण टाकल्याने काय होतं ना, जे माशाचा जो उग्र वास असतो तो अजिबात येत नाही आणि माशाला फ्लेवर खूप छान येतो. आता दोन्ही बांगडे मी टाकलेले आहेत तव्यावर आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर अगदी 10 ते 15 मिनिटं आरामात दोन्ही साईडनी शिजायला वेळ लागते. आधी 5 मिनिटं एका साईडने आपल्याला खरपूस ब्राऊन कलर येईपर्यंत बांगड्याला फ्राय करून घ्यायचंय आणि त्याच्यानंतर साईड चेंज करून दुसऱ्या साईडनीही आपण मस्त असं कलर चेंज करायचंय. आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, अजिबात फास्ट नाही करायची. फास्ट केल्याने बाहेरून तर कलर चांगला येईलच, पण आतून जे आहे आपले मासे कच्चे राहतील किंवा मसाला जो आहे आतपर्यंत छान मुरत नाही. म्हणून छान स्लो गॅसवर हळुवारपणे त्याला खरपूस असं फ्राय होऊ द्या. बाहेरून मस्त असं कुरकुरीत होतं आणि बांगडे एकदम छान फ्रेश आणि रसाळ असल्यामुळे ना आतूनही छान रसाळ आपले बांगडे बनून तयार होतात, अगदीच कडकडीत होत नाहीत. ह्या प्रोसेसनी जर एकदम केलात ना परफेक्ट तुमचे हे बांगडे बनून तयार होतील.
ही झाली आपली पारंपरिक कोकण पद्धतीची अगदी मस्त, अगदी प्रत्येक घरात बनवली जाणारी ही साधी सोपी bangda fish fry. एकदम मस्त क्रिस्पी आणि रसाळ bangda fish fry बनवून ही तयार होते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, शेअर मात्र नक्की करा. आणि हो, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कोणती रेसिपी पाहायची आहे. पुढच्या रेसिपीसाठी भेटूया लवकरच. ह्या चॅनलवर आपण अगदी पारंपरिक, घरगुती तसंच रेस्टॉरंट स्टाईलही रेसिपीज आपल्या असतात आणि त्यासोबतच शाळेच्या डब्यासाठी मुलांना अगदी हेल्दी फूड कसं द्यायचं ह्याच्याही आपल्याकडे टिप्स आणि ट्रिक्स असतात आणि तशाच रेसिपी आपण नवीन नवीन घेऊन येत असतो. म्हणून ह्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.